प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. भूमिपूजन. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. समुद्ररूपी वस्त्रे परिधान केलेल्या, पर्वतरूपी स्तन असलेल्या आणि भगवान विष्णूंची पत्नी अशा हे पृथ्वीदेवी, तुला मी नमस्कार करतो. माझ्या पायांचा तुला स्पर्श होतो त्याबद्दल तू क्षमा कर. पृथ्वी ही सर्व प्राणीमात्रांची माता आहे. जड चेतन सर्वच पदार्थांना ही आपल्या प्रेमळ मांडीवर स्थान देते. प्रेमाने भरलेले स्वतःकडील पियुष पाजून आई वसुंधरा सर्व जगाला पोसते. जगज्जननी वसुंधरेच्या प्रेमाचे असे अजब आकर्षण आहे की गगनात विहार करायला गेलेला मानव शेवटी पुन्हा पृथ्वीच्या प्रेमळ अंकावरच स्थान प्राप्त करून विसाव्याचा अनुभव घेतो. आई वसुंधरेच्या या आकर्षणालाच वैज्ञानिकांनी गुरुत्वाकर्षण असे सुंदर नाव दिले आहे. त्याच्या जीवनात गुरुत्व असते तोच दुसऱ्याच्या आकर्षणाचे कारण बनू शकतो. गुरुत्व गुणांनी येते. माता धरतीने स्वतःचे धैर्य, क्षमा, सहनशीलता, नम्रता व सातत्य वगैरे गुणांनी हे गुरुत्व प्राप्त केलेले आहे. म्हणूनच ती मानव मात्राच्या आकर्षणाचे केंद्र बनून राहिली आहे. धरती मातेच्या विशाल शरीराला झाकणारे सागर हे तिची विविध वस्त्रे आहेत. मनुष्यदेह जसा वस्त्राने आच्छादित असतो तशी पृथ्वीही अधिक अंशाने समुद्राने आच्छादित आहे. मानव जसा वस्त्रांनी शोभतो तशी पृथ्वी देखील समुद्रांनी शोभते. समुद्राला पृथ्वी मातेच्या वस्त्राची उपमा देऊन शास्त्रकारांनी पृथ्वीच्या संतांनाही परोक्षरित्या उपदेश केला आहे. समुद्र जसा स्वतःच्या मर्यादा सोडित नाही त्याप्रमाणे मानवाचे वस्त्र परिधान मर्यादेला बाजूला सारणारे असता कामा नये. वस्त्रांना आजच्या काळात मर्यादा रक्षणाऐवजी अंगप्रदर्शनाचे साधन बनवित असलेले पाहून शास्त्रकारांना तसेच सृष्टीच्या सर्जकाला किती व्यथा होत असेल हे सुज्ञ हृदयच जाणू शकते. धरित्री माता ही तर उदारतेचे मूर्तिमंत स्वरूप आहे. सागरात सापडणाऱ्या अमूल्य रत्नांचा किंवा मोत्यांचा तिला थोडाही लोभ नाही. पृथ्वी माता ही सर्वच समृद्धी स्वतःच्या पुत्रांना देऊन टाकते. धन्य आहे तिच्या औदार्याची. वसुंधरा स्वतः शोभते स्वतःच्या वीररत्नांच्या वैभवात आणि गौरव अनुभवते नरश्रेष्ठांच्या निर्मितीत. भगव भगवंतालाही ज्यांचे स्मरण करताना आनंद होतो अशा अनेक पुण्यशील पुरुषांचे सर्जन पृथ्वी मातेने केले आहे.
प्रल्हाद, नारद, पराशर, पुंडरीक, व्यासांबरीश, शुक, शौनक, भीष्म, दाल्भ्यान, रुक्मांगदार्जुन, वसिष्ठ, बिभीषणादीन पुण्यान इमान परम भागवतान स्मरामी. पृथ्वीच्या वक्षस्थळावर असलेले पर्वत हे मातेच्या स्तनाप्रमाणे आहेत. मातृवात्सल्याने आई वसुंधरा स्वतःच्या मुलांना पोसते. पर्वतात अनेक प्रकारचे वनस्पती व पौष्टिक औषधी असतात. संस्कृतात पय शब्दाचे दूध व पाणी असे दोन्ही अर्थ होतात. या दृष्टीने पयोधर म्हणजे दूध धारण करणारे स्तन व पाण्याच्या झऱ्यांना धारण करणारे पर्वत असे दोन्ही अर्थ होतात. म्हणून येथे पर्वतांना पृथ्वी मातेच्या स्तनाची उपमा दिलेली आहे. पुराणात पर्वतातून फुटून निघालेल्या दुधाच्या झऱ्यांचे वर्णनही वाचावयाला मिळते. शिवाय या पर्वतरूपी स्तनमंडलातून गंगा, यमुना वगैरे शेकडो नद्या उगम पावल्या आहेत. जल हे तर जीवन आहे. आईच्या दुधाने जसा बालक पुष्ट होतो तसे आपणही धरती मातेच्या स्तनातून गोड, निर्मळ तसेच तृप्ती देणारे जल प्राप्त करून पुष्ट होत असतो, नवे जीवन प्राप्त करीत असतो. संस्कृतीत संस्कृतामध्ये पाण्याला जीवन असेही नाव देण्यात आले आहे. धरती माता जल देऊन आपल्याला जीवन प्रदान करते, तसेच अन्न देऊन त्या जीवनाला पुष्ट करते. पृथ्वी मातेची क्षमा, सहनशीलता आणि औदार्य अजोड आहे. आपण तिला खोदतो आणि ती पाणी देते. आपण तिला नांगरतो आणि ती आपल्याला अन्न देते. अपकार करणाऱ्यावर उपकार करण्याचे शिक्षण आई पृथ्वीशिवाय कोण आपल्याला देऊ शकणार? आपण धरती मातेच्या अंगावर नाचतो, बागडतो, तिच्या छातीवर पदप्रहार करतो, आपल्या स्वार्थासाठी तिला खोदतो, नांगरतो, तिच्यावर मोठमोठ्या गगनचुंबी इमारती बांधतो. आई वसुंधरा हे सर्व ओझे हसत मुखाने सहन करते. म्हणून कृतज्ञतेने तिला नमस्कार करणे यातच आपले मानव्य आणि मोठेपण आहे. पृथ्वीला विष्णुपत्नी म्हटले आहे. त्या दृष्टीने विष्णू हा आपला पिता व पृथ्वी ही आपली माता आहे. आईकडून भोग प्रसाद मिळतो, पण आई भोग्य असत नाही, ती आपल्यासाठी पूज्य असते. सकाळी उठून पृथ्वीवर पाय ठेवताच पृथ्वीला वंदन करायला सांगणारे आपले ऋषी भावजीवनाचा गौरव व महिमा समजावीत होते. केवळ भोगात मृत्यूची पडछाया आहे, तर शुद्ध हृदयाच्या भावात मांगल्याचे प्रतिबिंब झळकते. धरित्रीकडे पाहण्याची आपली दृष्टी केवळ उपयुक्ततेची न राहता उपासनेची असली पाहिजे. जोपर्यंत मानवाला हे भान होत नाही की पृथ्वीचा मालक मी नाही, ईश्वर आहे, तोपर्यंत मानव पृथ्वीचे खरे संतान बनू शकत नाही. आज मानव पृथ्वीला केवळ भोगाचे साधन मानून तिच्यावर स्वतःचा हक्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करीत आहे. कदाचित म्हणूनच पृथ्वी स्वतःचा रस खेचून घेऊन निर्वीर्य बनली असावी.
पुराणात असे वर्णन आहे की शेषनागाने पृथ्वीला स्वतःच्या मस्तकावर धारण केले आहे. एक वेळ शेषनागाला विचारण्यात आले की तुला ह्या धरित्रीचे, तिच्यावर असलेल्या पर्वतांचे किंवा वृक्ष वनस्पतींचे ओझे वाटत नाही? शेषनागाने खूपच मार्मिक उत्तर दिले आहे. त्याने सांगितले, न भूमी पर्वतानां च मे भारो वनस्पतेः विष्णू भक्ती विनस्य तस्य भारो सदा मम. विष्णुपत्नी पृथ्वी विष्णू भक्ती न करणाऱ्या मानवावर का खुश होते? कृतज्ञतेने भूमिपूजन किंवा भावाने विष्णू भक्ती न करणारा माणूस पृथ्वीवर भार बनून फिरतो. त्याच्यासाठी म्हणता येईल की ते मृत्युलोके भूमिभारभूता मनुष्यरूपेण मृगश्चरंती. धरतीने स्वतःचा अमाप खजिना आपल्यासाठी खुला ठेवलेला आहे. अनेक प्रकारची खनिजे द्रव्य देऊन ती आपल्याला श्रीमंत करून सोडते. आपल्यात भाव पाहिजे हे वैभव प्रसाद म्हणून स्वीकारण्यासाठी. कृतज्ञता पाहिजे आई धरित्रीचे पूजन करण्यासाठी. पृथ्वीला स्वतःचा एक वेगळा सुवास आहे. तत्र सा गंधवती पृथ्वी. पृथ्वीमध्ये असलेला मधुर सुवास हा माझी विभूती आहे असे भगवान गीतेत सांगतात. पुण्योगंधा हा पृथ्व्यांच, पृथ्वीला जसा गंध आहे तसा आपल्या जीवनालाही सुगंध आला पाहिजे. सद्गुणांच्या सुवासाने आपल्या जीवनाची फुलबाग दरवळून उठली पाहिजे. खलील जिब्रानने एके ठिकाणी म्हटले आहे, धरतीच्या हृदयात कविता स्फुरली व तिने अवकाशात वृक्षलता उभ्या केल्या. आपण मात्र त्यांना पाडून सपाट मैदान तयार केले आपली शून्यता कोरून ठेवण्यासाठी. पृथ्वीचे गुण आपल्यात यावेत, आपले जीवनही सुगंधित बनावे अशा अभिलाषेबरोबर पृथ्वीला भाववंदना करायची आणि निवेदन करायचे की हे पृथ्वी माते, माझ्या पायाचा तुला स्पर्श होतो त्यासाठी मला क्षमा कर. तुझ्या लाडक्या मुलांचा पादस्पर्श तर तुला आनंददायक वाटतो. धन्यास्तंगरजसाः माल मालिनी भवंतीही. संताच्या चरणस्पर्शामुळे तू स्वतःला पवित्र मानतेस. वसुंधरा पुण्यवती चयन. परंतु मी असा महापुरुष नाही. माझा पादस्पर्श तुला त्रासदायक होत असेल तरीही हे आई, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती, अशा विश्वासामुळेच तुझ्याजवळ क्षमा मागण्याची हिंमत करतो. क्षमा वीरस्य भूषणम या रीतीने तू क्षमा करण्यास योग्य आहे. मी देखील वीर बनण्याचा प्रयत्न करीन याची खात्री देतो. सारांश: भूमिपूजनाच्या मागे कृतज्ञतेचे प्रगटीकरण, भावजीवनाची स्थापना, सुगंधी जीवनाचे सतत चिंतन आणि क्षमा याचनेचा भाव आहे. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र वावरहिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.